या आहेत Nita Dhumal. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील केळवडे या गावात त्या मागच्या दहा वर्षांपासून खंबीरपणे तीस गुंठे क्षेत्रावर गुलाबाची शेती करतायत. दर महिन्याला चाळीस हजार गुलाबांचं उत्पादन करत त्या वर्षाकाठी दहा लाखांचा निव्वळ नफा कमावतायत.
सुरुवातीला आमच्या इथे अ, जरबेराची शेती होती. दोन हजार दहा साली अ, जरबेराची शेती होती. अ, ती चार वर्षे चालली. त्याच्यानंतर अ, आम्ही गुलाब शेतीचा अ, लागवड करायचा निर्णय घेतला. दोन हजार दहा साली आम्ही पंधरा पंधरा गुंठ्याचे असे दोन पॉली हाऊस तयार केले. त्याच्यामध्ये गुलाब शेती अ, शेतीची लागवड केली.
गुलाब शेती म्हटलं की आपल्याला आठवतं ते पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे. देशात आणि परदेशात गुलाबाच्या फुलाच्या निर्यातीसाठी तळेगाव हे हब मानलं जातं. पण भोर तालुक्यातील केळवडे या गावातही आठ ते दहा एकरावर गुलाबाची शेती होते.
गुलाब शेतीसाठी आम्हाला अ, रोजची चार माणसे लागतात काम करण्यासाठी. गुलाब आम्ही दिवस एक दिवसाआड त्याची तोडणी करतो. अ, त्याच्यामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून अ, दोन माणसे गुलाब तोडणीसाठी लागतात, कटिंग करण्यासाठी, आणि दोन माणसे पॅकिंग करण्यासाठी लागतात. आणि दुसरी गोष्ट, ह्या गुलाबामध्ये अ, त्याची पानं काढणे किंवा बाजारात ग्राहकांना जसं पाहिजे तसं त्याचे पॅकिंग केले जाते. ह्याची फवारणी एक दिवसाआड असते. अ, शॉवर एक आठवड्यातून शॉवर मारला जातो आणि फवारणी एक दिवसाआड केली जाते.
गुलाबाला वर्षभर चांगली मागणी असल्यामुळं गुलाब शेती इतर पिकांपेक्षा परवडते. या कामात त्यांना त्यांचे पती धनाजी यांची मोलाची साथ लाभते असं नीता सांगतात.
एका बंचमध्ये अ, साधारण वीस फुले असतात. व्हॅलेंटाईन म- महिन्यामध्ये या बा गुलाबाला तीनशे ते चारशे रुपये एवढा बाजार असतो जास्तीत जास्त, आणि इतर दिवसांमध्ये शंभर रुपये असा बाजार राहतो गुलाबाला. सणवार वगैरे असेल तर अ, मागणीही भरपूर असते फुलांना, त्याच्यामुळे बाजार राहतोच गुलाबाला.
नीता यांच्याकडं केळवडे गावात आठ एकर शेती आहे. त्यापैकी फक्त तीस गुंठ्यात त्या गुलाबाची शेती करतात आणि इतर क्षेत्रावर कांदा आणि इतर पिकांची लागवड करतात. पण इतर पिकांपेक्षा गुलाब शेतीत जास्त नफा मिळतो असा त्यांचा अनुभव आहे.
पंधरा पंधरा गुंठ्याचे आमचे दोन्ही दोन पोली हाऊस आहेत. अ, त्याच्यामध्ये दोन्ही पोली हाऊसमध्ये तीस गुंठ्याचा आहे. त्याच्यामधून म- महिन्याला आम्हाला चाळीस हजार फुले मिळतात किंवा आम्ही काढतो ती फुलं चाळीस हजार. अ, वर्षाला अशी चार लाख ऐंशी हजार म्हणजे सरासरी पाच लाख फुले निघतात. सरासरी चार रुपये किंवा पाच रुपये असा अ, एका फुलाला बाजार पडतो.
आणि त्याच्यातून अ, गडी, मजुरी किंवा खते वगैरे हे स- दहा लाख रुपये एवढा खर्च वर्षाला त्याचा होतो आणि त्याच्यातून राहिलेले शिल्लक म्हणजे दहा लो दहा लाख रुपये आम्हाला मिळतात. वीस लाख रुपये वर्षाला असे मिळतात.
शेतकरी महिलांनी नोकरीकडे न वळता शेतीलाच व्यवसायाचं स्वरूप देऊन चांगला नफा कसा कमावता येईल याचा विचार करावा असं नीता सांगतात. आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्षाच्या निमित्तानं नीता धुमाळ यांच्या शेतीतील नेतृत्वाला लोकमत ॲग्रोकडून सलाम. दत्ता लवांडेंसह bureau report, Lokmat agro dot com.